अभिनेता सिद्धार्थ जाधव आणि सौरभ गोखले पुण्यातील भाऊ रंगारी बाप्पाच्या आगमन सोहळ्यात सहभागी झालेत. यावेळी त्यांनी ढोलही वाजवलाय. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी.
पुण्याच्या गणेशोत्सवामध्ये आणखीन एक आकर्षण असतं ते सगळ्यांना कलावंत ढोल ताशा पथकाचं, आणि अनेक कलाकार जे आहेत ते यामध्ये सहभागी होत असतात. अगदी सौरभ गोखले असतील, अभिनेता सिद्धार्थ जाधव असतील, हे सगळे कलाकार जे आहेत ते या पद्धतीने जे आहेत ते आपल्या लाडक्या बाप्पाचं जे आहे ते आपली सेवा देऊन स्वागत करत असतात. आपल्यासोबत सौरभ गोखले आहेत. गेले अनेक दिवस प्रॅक्टिस करतो आपण, सराव करतो आणि आज तो दिवस आलाय, बाप्पाचं स्वागत करतोय, ढोल ताशा वाजवतोय.
येस, तो दिवस ज्या दिवसाची आम्ही वर्षभरात आतुरतेने वाट पाहत असतो. गणेशोत्सव संपल्यानंतर पुढे 6 महिने आम्हाला आमच्या त्याच चर्चेच वेळ जातो की आता पुढे काय करायचं. आणि कुठेतरी मला वाटतं गणपती बाप्पा समोर आम्ही जेव्हा ही सेवा सादर करतो ती एनर्जी आम्हाला पुढे आयुष्यभर पुरते, पुढचं वर्षभर तर निश्चित पुरते. आणि मला वाटतं ती ओढ कुठेतरी आम्हाला इथे घेऊन येते.
नक्कीच. सिद्धार्थ जाधव देखील आपल्या सोबत आहेत. एनर्जी नेहमीच तुमची पाहायला मिळते, आज ढोलमध्ये पण एनर्जी पाहायला मिळते.
हा, कारण हे 11 वर्ष आमचं कलावंत ढोल ताशा पथकाचं आणि सौरभ गोखले आणि सगळी संपूर्ण टीम मोठ्या उत्साहाने 1-1.5 महिना प्रॅक्टिस करून बाप्पाच्या आगमनासाठी आणि विसर्जनासाठी तयारी करतो. त्यामुळे एनर्जी उत्साह ही माझी नाही आहे, या कलावंत ढोल ताशा पथकाची आहे.
पण आपण नेहमीच कलाकार असल्यामुळे आपण जे आहे ते सेवा करत असतो, पण बाप्पाची सेवा करायला मिळणे, ढोल ताशा वाजून बाप्पाची सेवा करायला मिळणे भाग्य आहे.
नाही, कलाकार म्हणून वेगळा आनंद आहे, कारण कलावंत ढोल ताशा पथक आहे, कलावंतांनी स्थापलेलं ढोलताशा पथक आहे आणि हे असं फक्त वरवर तर नाहीये. बाकायदा 11 वर्ष अविरतपणे मेहनत करून आणि दरवर्षी नित्य नियमाने आम्ही वादन करत असतो, त्यामुळे तो उत्साह आहे यार.
तर निश्चितचपणे हा संपूर्ण उत्साह जो आहे तो या सगळ्या अभिनेत्यांमध्ये, कलाकारांमध्ये सध्या तरी पाहायला मिळतोय. रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.